त्यागाची मूर्ती रमाई. मला रडगाणं मान्य नाही, तर मला लढणं मान्य आहे. विश्वविख्यात साहित्यिक लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंच्या या सुपरिचित वक्तव्याला जीवनप्रवासात सक्रियतेने दर्शवणाऱ्या, संघर्षमय जीवनातही समाधानाने जीवन जगणाऱ्या, त्यागाची मूर्ती डॉक्टर भीमराव उर्फ बाबासाहेब आंबेडकरांची खंबीरपणे साथ देणाऱ्या रमाई. सात्विकता, समंजसपणा, त्यागवृत्ती असणारी, आयुष्यभर कष्ट करत संघर्ष करून प्रेमाने वात्सल्याने समाजाशी अतूट नाते जोपासणारी अशी सर्वांची रमाई म्हणजेच डॉक्टर भीमराव आंबेडकर यांची पत्नी रमाबाई भीमराव आंबेडकर. रमाई समस्त महिलांसाठी प्रेरणादायक आदर्श पत्नी, आदर्श माता, आदर्श सून, आदर्श मुलगी, आदर्श बहीण या अर्थाने भारतीय समाजासाठी एक आदर्श व्यक्तिमत्वच. एका यशस्वी पुरुषाच्या मागे एक स्त्री असते या उक्तीनुसार रमाबाईंच्या कष्ट व त्यागामुळे डॉक्टर भीमराव उर्फ बाबासाहेब आंबेडकर सर्वच क्षेत्रात अग्रेसर राहिले. आयुष्यभर डॉक्टर भीमरावांच्या सुखदुःखात सतत साथ देऊन प्रसंगी शेणखत तयार करून ते विकून त्यांनी उदरनिर्वाह चालवला. परंतु भीमरावांच्या परदेशातील शिक्षणात रमाबाईंनी व्यत्यय येऊ दिला नाही. सतत आर्थिक विवंचनेत असतानाही कधी रडगाणे गात बसल्या नाहीत, तर परिस्थितीला सामोरे जात त्यांनी कुटुंबाचे पालनपोषण मोठ्या कष्टाने केले. तसेच सामाजिक कार्यातही सोबत राहिल्या. रमाबाई यांचा जन्म 7 फेब्रुवारी 1898ला महाराष्ट्रातील वनंद गावात झाला. वडील भिकू धुत्रे आणि आई रुक्मिणी यांच्या मृत्यूमुळे लहान वयातच पोरकी झालेली रमाबाई व त्यांची भावंडे काकू व मामासोबत मुंबईला राहायला गेले. 1906मध्ये वयाच्या 9व्या वर्षी रमाबाईंचा विवाह भीमराव म्हणजेच बाबासाहेब आंबेडकरांशी झाला. भीमरावांचे वय त्यावेळेला 14 वर्षांचे होते. भीमरावांच्या प्रयत्नाने रमाबाई लिहायला वाचायला शिकल्या. दलितांचे उद्धारक, भारतीय घटनेचे शिल्पकार, कायदेपंडित, अर्थतज्ज्ञ, पत्रकार, साहित्यिक, राजकीय नेतृत्व करणारे डॉक्टर भीमराव आंबेडकर यांच्या जीवनात सुशील, कर्तव्यदक्ष, कष्टाळू, संसार नेटका करणारी, विनम्रतेची, शालीनतेची त्यागमूर्ती रमाई यांचा सिंहाचा वाटा आहे. बाबासाहेबांना शिक्षण व जीवन संघर्षात धैर्याने साथ देणाऱ्या, खंबीर मनाच्या, प्रेमळ, सात्विक, लढाऊ, त्यागमूर्ती रमाबाई बाबासाहेब आंबेडकर या रणरागिणीला शतशः अभिवादन.